Hi, hello, good afternoon. तर नेहमीप्रमाणे आमची गेलेली आहे लाईट. तुम्हाला एका मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की आमची 17व्याला लाईट जातात. तर त्याचं कारण आज त्यांना फक्त निमित्त भेटले की झाडं तोडायची आहेत म्हणून लाईट घालवले, कारण की खूप मोठे मोठे झाले ना झाडं, पावसाळ्यात त्रास नाही होणार म्हणून. तर आज लाईट गेली म्हणून आजचा आमचा बेत आहे कुठेतरी टाइमपास. एक स्विमिंग पूलचा क्लास पकडला आम्ही ते नांदिवलीमध्ये, नांदिवली लोढा तिथे. तिथे जस्ट म्हणजे असा 1.5-2 घंट्यासाठी आम्ही तिथे जाणार आहे आंघोळ करायला, म्हणजे पोहायला. तर बघा तुम्ही माझ्यासोबत कोण कोण आहे. तर आता बघा माझ्याबरोबर कोण कोण आहे, तुम्हाला मी मगाशी सांगितलं आहे. बघा, ओम म्हात्रे, प्रतीक म्हात्रे, आपण स्पॉन्सर.
कोण मी? स्पॉन्सर Harsh Mhatre,
Sahil Mhatre.
Sahil Mhatre जर तयारी झालो, त्याला स्पेशल नानीने पार्लरवाली ठेवलेली आहे. झालं झाला, एकदा झाला, एकदाशी साहेबाचं झालेलं आहे.
बायकावरती बायका काय करला कोण नाही बोलणार.
साहिल, मी टाके ना ब्लॉगमध्ये. चलो चलो चलो, वॉटर पार्क आनंद सागर Shangri-La, wait enjoy. अजून इमॅजिका, हा इमॅजिका ना त्या. तर आता आम्ही आता जस्ट आलो इथं लोढामध्ये, नांदिवलीच्या इथे.
200K झालेत म्हणून हर्ष म्हात्रेने आणले आम्हाला इकडं. स्पॉन्सर बाय पैसे आमच्या दिले.
तर आता आमचा जस्ट झालेला पोहून, तर आता आम्ही चाललो घरा. तर हे बघा बाकीचे निघले ना बाहेर, तुम्हाला मी दाखवतो बघा बाहेर निघलेले आहेत.
तर आता आम्ही आलो वडापाव खायला. दमलो आम्ही पोहून पोहून. तर आता आम्ही खातो वडापाव आणि नंतर आपण डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू. तर डायरेक्ट मी झोपेल.
A few moments later.
तर गाईज परत लाईट गेले, त्याचं कारण ट्रान्सफर, बाजूला ट्रान्सफर येतो जळलेला आहे. पण म्हणजे मी आता झोपलेलो, म्हणजे आम्ही स्विमिंग पूल तिथे आमच्या मामाच्या इथे पोहायला गेलेलो ना, तर तिकडून आल्यावर मी झोपलो. तर डायरेक्ट आता लाईट गेल्यावर मी उठलो, त्याच्यामुळे मी आलो उतरलो खाली. आणि आता काय ट्रान्सफर आता जळले तर म्हणजे काही लवकर काही लाईट येणार नाही. आणि मला एक्याने कोणतरी कमेंट केली की इन्व्हर्टर, आमची 4 दिवस झाले लाईट नाही आहे, रात्री जातं किती दिवस इन्व्हर्टर राहील?
त्याचं तुम्ही उत्तर द्या, मी तुम्हाला बरोबर बोललो की नाही, माझे कमेंट चेक करा.
तर लाईट गेले फक्त आमच्या गावातले. आणि आता इथे आहे मी चाललो आता स्टेशनला. तर इकडे तर लाईट आहे. तर आता स्टेशनला एवढ्या रात्री का? कारण की आता वाजले 3:30 आणि मी रात्री चालू आलो बघा आता इथे नाश्ता करायला. तर इथे रात्रीच खूप गर्दी असते. तर आता घेतो मेंदूवडा आणि उत्तप्पा घेतलेला आहे. रात्री 3 वाजता कोणी खातं का बघा, आम्ही कसा खातो. तर आमचं आता खाऊन पिऊन झालेलं आहे. तर आता डायरेक्ट मी जातो आता घरी आणि मला आताच मी ब्लॉग इथेच एंड करतो. बाय.